नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण ऐकणार आहोत तांब्याच्या भांड्यात पाणी प्यायल्याने आपल्या शरीराला कोणते फायदे होतात. आपण पाहतो आजकाल लोक आपल्या शरीरातील टॉक्झिन्स कमी करण्यासाठी विविध उपाय करत आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्याकडे जे नैसर्गिक उपाय आहेत ते सर्वात सुरक्षित आणि प्रभावी आहेत. त्यापैकी एक म्हणजे तांब्याच्या भांड्यात पाणी पिणे. होय, फक्त किमान आठ तास तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी पिण्यामुळे तुमचं शरीर स्वच्छ, ताजेतवानं आणि निरोगी राहतं. तांब्याचे भांडे प्राचीन काळापासून आरोग्यासाठी प्रसिद्ध आहे. या पाण्यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात, पचन सुधारते, त्वचा निरोगी होते आणि ऊर्जा वाढते. विशेषतः जे लोक वर्कआउट करतात किंवा ऑफिसमध्ये दिवसभर बसून काम करतात त्यांच्यासाठी हा एक उत्तम उपाय आहे. तांब्याच्या पाण्याचा उपयोग कसा करायचा? तर सर्वप्रथम तुम्हाला एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे. ते स्वच्छ शुद्ध तांब्याचंच असलं पाहिजे, इतर धातूंचा प्रभाव त्याच्यामध्ये नको. कधी कधी आपण पाहतो की तांब्यामध्ये पितळ मिक्स असतं आणि अशी तांब्या पितळची तांब्या असेल किंवा कळशी असेल ही बाजारात विकण्यासाठी असतात. तर तुम्हाला शुद्ध तांब्याचं भांडच घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी भरून ठेवायचं आहे. भांड्यात स्वच्छ पाणी तुम्हाला भरायचं आहे. ते फिल्टर पाणी असलं तरीही किंवा माठातलं पाणी असलं तरीही चालेल. हे भांडं तुम्हाला झाकण ठेवून किमान आठ तास म्हणजे संपूर्ण रात्रभर ठेवायचं आहे. ह्या प्रक्रियेत तांबे हळूहळू पाण्यात मिसळून शरीरासाठी फायदेशीर ठरते. सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी तुम्हाला हे पाणी प्यायचं आहे. तर असं केल्याने तुम्हाला काय फायदे होतात, तर तुमच्या शरीरातील विषारी घटक म्हणजेच टॉक्झिन्स बाहेर पडतात, पचन सुधारते आणि गॅस फुगणे कमी होतो, त्वचा तजेलदार आणि चमकदार होते, शरीरात ऊर्जा वाढते आणि थकवा कमी होतो, हाडे सांधे मजबूत होतात कारण तांबे आवश्यक मिनरल्स पुरवते. तर मंडळी, हे पाणी सतत ताजं असलं पाहिजे, म्हणजे भांडं स्वच्छ ठेवणं महत्त्वाचं आहे. रात्री भांड्यात भरलेलं पाणी सकाळी तुम्हाला प्यायचं आहे. तर पुरुषांसाठी विशेष टिप्स अशी आहे, पुरुषांनी दिवसातून किमान दोन ते तीन ग्लास पाणी तांब्याच्या भांड्यातून प्यायचं आहे. हृदय, यकृत आणि हाडे निरोगी राहतील. ज्यांना थकवा, ऊर्जेची कमतरता किंवा त्वचेसंबंधी संबंध समस्या आहेत त्यांच्यासाठी हा उपाय अत्यंत लाभदायक आहे. तर हे भांडे धूळ, धातू किंवा रासायनिक पदार्थाच्या संपर्कात येऊ नये. पाणी खूप गरम किंवा उकळलेले नको, फक्त कोमट किंवा थोडे गार पाणी चालेल. ह्या उपायासोबतच तुम्ही संतुलित आहार आणि पुरेशी झोप घेणेही आवश्यक आहे. सतत ह्या पद्धतीने तुम्ही जर दोन तीन आठवडे पाणी पिलं किंवा हा उपाय सुरू ठेवला तर तुमच्या शरीरात सकारात्मक बदल नक्की दिसतील आणि तुम्ही स्वतःला हळूहळू हलके आणि ताजेतवाने अनुभवाल. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, उपयुक्त वाटली असेल तर आपल्या चॅनलला असेच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.